नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आज आहे 1 सप्टेंबर 2025 आणि आज आपण आलो आहोत गगनगिरी महाराज यांचा मठ पाहण्यासाठी खोपोली येथे. रायगड जिल्ह्यामध्ये असलेला गगनगिरी महाराजांचा खोपोली येथील मठ हे एक शांत आणि पवित्र ठिकाण आहे. ही दृश्य पाहून तुम्हाला कल्पना आलीच असेल की हा सुंदर मठ किती छान लोकेशनवर आहे. मठ पाहण्यासाठी आपल्याकडून कोणतेही प्रवेश शुल्क आकारले जात नाही. खोपोली स्टेशनपासून हा मठ फक्त 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. येथे आपल्याला ध्यान आणि अध्यात्माचा अनुभव घेता येतो. येथे दररोज दर्शनासाठी आणि शांत वेळ घालवण्यासाठी अनेक लोक येतात. हा मठ स्वामी गगनगिरी महाराजांच्या समाधीसाठी बनवला आहे. गगनगिरी महाराज एक नाथपंथी आणि जलतपस्वी संत होते. मठाच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला मुख्य समाधी मंदिर व शेजारी असलेले हवन मंदिर यांच्या मधोमध असा मोठा पाण्याचा प्रवाह पाहायला मिळतो आणि हेच या मठाचं खरं तर मुख्य आकर्षण आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये हा मठ पाहण्यासाठी खूप सारे पर्यटक येतात. गगनगिरी महाराज हे चालुक्य सम्राट पहिल्या पुलकेशीन यांच्या घराण्यातील होते. या गाडीमध्ये गगनगिरी महाराज प्रवास करत असत. आजही या मठामध्ये ही गाडी ठेवलेली आहे. श्रीपाद गणपतराव पाटणकर हे त्यांचे मूळ नाव. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या मनदुरे या ग्रामी 1906मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गणपतराव व आईचे नाव विठाबाई. महाराजांचे वय 3 वर्ष असतानाच त्यांच्या आईचे व 5 वर्षाचे असताना वडिलांचे निधन झाले. लहानपणापासूनच त्यांना ईश्वर प्राप्तीची ओढ होती. वयाच्या 6व्या वर्षी त्यांनी घर सोडले. सुरुवातीपासूनच ते नाथ संप्रदायाच्या संपर्कात आले. नाथ संप्रदायांबरोबर ते 32 शिराळा येथे आले. तेथे वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतली. पुढे चित्रकूट पर्वतावर त्यांची चित्रानंद स्वामी यांच्याशी भेट झाली. तदनंतर त्यांनी पायी भारत भ्रमण सुरू केले. काश्मीर, लडाख येथील हिमालयातून ते सिंधू नदीच्या खोऱ्यातून भ्रमण करीत करीत हिमाचल प्रदेश ओलांडून बद्रीनाथला आले. खोपोलीमधील या मठामध्ये अगदी सुसज्ज असं भक्तनिवास आहे. आता जी इमारत आपण पाहतोय ती भक्तनिवासाचीच इमारत आहे. आता आपण गुहा दर्शन घेण्यासाठी निघालेलो आहोत.
भक्तनिवासापासून पुढे काही अंतर चालून गेल्यानंतर वरती डोंगरामध्ये एक नैसर्गिक गुहा आहे व या गुहेमध्ये गगनगिरी महाराज ध्यानधारणा करत असत. इथे आयुर्वेदिक मसाज सेंटर सुद्धा आहे. योग शिबिरांचे आयोजन इथे मोठ्या प्रमाणावर केले जाते. तसेच या आश्रमामध्ये मोठ्या प्रमाणात गोमातेचे पालन सुद्धा केले जाते व येथे त्यांच्या राहण्याची, खाण्याची सर्व पद्धतीने अतिशय उत्तमरित्या सोय केलेली आहे. गुहादर्शन घेण्यासाठी आपण जात असताना मध्ये आपल्याला शिवपार्वती मंदिर लागते आणि विशेष म्हणजे यातील लिंग हे केदारनाथच्या लिंगाप्रमाणे दगडी आहे. अशा रीतीने सुंदर जंगलातून वाट काढत काढत आजूबाजूचा निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत आता आपण गुहाकडे निघालेलो आहोत. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्वत्र हिरवेगार डोंगर आहेत. वाटेमध्ये सुंदर असे नैसर्गिक धबधबे वाहत आहेत. मठापासून गुहेपर्यंत जाईपर्यंत डांबरी रोड केलेला आहे व अशा रीतीने कडेने बसकर सुद्धा टाकलेले आहेत. मठात प्रवेश करतानाच आपण आपल्या चपला काढून ठेवतो, त्यामुळे आपल्याला इथे अनवाणीच सर्वत्र फिरावे लागते. जवळजवळ 2-2.5 किलोमीटर अंतर चालून आल्यानंतर आता आपण गुहेपर्यंत पोहोचलेलो आहोत. एकदा बद्रीनाथ जवळील व्यास गुहेत गगनगिरी महाराज अतिशय दमून भागून पहुडले होते. तेव्हा पर्वतावरील एक कफनीधारी साधू आले. साधूंनी त्यांच्या कमंडलूतील पाणी श्रीपाद यांच्या तोंडावर शिंपडले. कमंडलूतील हिरवेगार कोथिंबीरीसारखे गवत खायला दिले. त्या साधूंनी श्रीपाद यांना सांगितले, आजपासून तुला सर्व सिद्धी प्राप्त होईल. सर्व मानवांचे कल्याण तुझ्या हातून होईल. तू आता दक्षिणेकडे चालत राहावे. त्याप्रमाणे श्रीपाद हे त्या खोऱ्यातून चालत हाल अपेष्टा भोगत भोगत ऋषिकेशला येऊन पोहोचले. नंतर त्यांनी सर्व भारतभर एकट्याने फिरण्याचे ठरवले. त्याप्रमाणे त्यांनी प्रवास सुरू केला. थोड्याच दिवसात श्रीपाद यांना लोक स्वामी महाराज या नावाने ओळखू लागले. महाराज हरिद्वारपासून दिल्लीपर्यंत पायी प्रवास करत आले. तसेच ते पुढे भोपाळपर्यंत पायी गेले. तेथे एका तलावाच्या काठी स्नान करून स्थिर बसले होते. त्यावेळी त्यांच्याजवळ कोल्हापूरचे राजे व काही सरदार येऊन थांबले होते. त्यांची मायबोली मराठी असल्याने हे बालयोगी त्यांच्याशी मराठीत बोलू लागले. महाराजांच्या तेजाने प्रभावित होऊन कोल्हापूरचे महाराज बालयोगी गगनगिरी महाराज यांना कोल्हापूरला घेऊन आले.
पुढे त्यांनी दाजीपूर येथे अनेक वर्ष तप केले. सुरुवातीला महाराज एका धनगरवाड्याच्या कडेला छोट्या अंतरावर झोपडी बांधून राहिले. त्या अरण्यात कंदमुळे, झाडपाला, वनस्पती भरपूर असल्याने त्यांचे मन तिथे रमले. पुढे पुढे ते झाडांच्या ढोलीत राहून तप करू लागले. भूतविद्या, जारण मारण, उच्चाटन विद्या, बहुरंगी विद्या अशा नाना प्रकारच्या विद्यांचे शोध व तप करू लागले. या तपात त्यांनी झोपण्यासाठी जी गवताची गादी केली होती ती गादी झाडासारखी वाढू लागली व त्याला अंकुर येऊ लागले. त्यामुळे त्यांना विद्या पक्क्या झाल्याचा अनुभव येऊ लागला. त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा कायाकल्प करून ते निरनिराळ्या विद्यांचे शोध लावू लागले व ते सिद्ध होऊ लागले. महाराज त्या जंगलातच एका झाडाच्या ढोलीत निवारा बांधून राहत. पाऊस पडण्या अगोदर अंगावर वस्त्र निर्माण करण्यासाठी कुंभ्याच्या सालीचा वाक, आपट्याच्या झाडाच्या सालीचा वाक व पळसाच्या पानांचे इरकले करून पावसातून बचावासाठी डोक्यावर चालते घर तयार करत असत. पुढे भ्रमण करत करत महाराज गगनगडावर पोहोचले. तिथे त्यांनी जलतपश्चर्या केली. नाथ संप्रदायातील महंतांबरोबर ते संपूर्ण भारतभर फिरले. नेपाळ, भूतान, मानस सरोवर, गौरीशंकर, गोरखपूर, पशुपतीनाथ येथून ते अल्मोडा येथे गेले. गंगा नदीचे खोरे, हिमाचल प्रदेश येथून त्यांनी आध्यात्मिक ज्ञान संपादनासाठी प्रवास केला. महाराजांनी अनेक वर्ष व्यसनमुक्तीसाठी सामान्य जनमानसात प्रबोधन व मार्गदर्शन केले. निसर्गाबद्दल अत्यंत प्रेम असलेले महाराज नेहमी निसर्ग संवर्धन व संगोपनाचा उपदेश देत असत. सिद्धयोगी गगनगिरी महाराज यांनी रायगड जिल्ह्यातील खोपोली येथील गगनगिरी महाराज योगाश्रम पाताळगंगा तीर्थक्षेत्र आश्रमातील पर्णकुटीत 4 फेब्रुवारी 2008 रोजी पहाटे 3 वाजून 30 मिनिटांनी देह ठेवला. गगनगिरी महाराजांच्या खोपोली आश्रमात अनेक धार्मिक विधी साजरे केले जातात. गुरुपौर्णिमेला लाखो भाविक खोपोली येथे येतात. कोजागिरी पौर्णिमेला मनोरी आश्रम येथे दरवर्षी लक्षद्वीप सोहळ्याचे आयोजन केले जाते. दत्त जयंती उत्सव हा खोपोली व गगनगड आश्रमात मोठ्या उत्साहात पार पडतो. डोंगराच्या कडेला असलेल्या या गुहेमध्ये वानरांचा अगदी मुक्त वावर आहे. कधी कधी तर ते आपल्याकडील वस्तू पळवून नेण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. व या डोंगरावरून आपल्याला समोर खोपोलीतील मठ व संपूर्ण खोपोली शहराचे सुंदर असे दर्शन होते.
खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे येथे असलेल्या पायऱ्या शेवाळलेल्या आहेत व त्यामुळे पाय घसरण्याची जास्त भीती आहे. तुम्ही जर कधी या आश्रमामध्ये आलात तर आवर्जून डोंगरामध्ये असलेली ही गुहा पाहण्यासाठी नक्की जा. पावसाळ्याच्या दिवसात तर इथे खूपच सुंदर वातावरण असते. डोंगरामधून असे छोटे छोटे धबधबे वाहत असतात. हिरवागार संपूर्ण परिसर असतो. त्यामुळे बहुतांश पर्यटक पावसाळ्याच्या दिवसामध्येच खोपोली आश्रमाला भेट देतात. मध्येच ढग भरून येतात, मध्येच ऊन पडतं आणि अशा या वातावरणामध्ये आपण आता दर्शन घेऊन खाली चाललेलो आहोत. मध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाल्यामुळे इथे या धबधब्याच्या इथे आम्ही थांबलेलो आहोत. पाऊस आणि धबधब्याचं पाणी यामुळे आता जवळजवळ पूर्णच भिजलेलो आहोत. त्यामुळे तुम्ही जर पावसाळ्यात येणार असाल तर छत्री अवश्य घेऊन या. गगनगिरी महाराजांचे भक्त व अनुयायी महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक अशा अनेक राज्यांमध्ये पसरलेले आहेत. माननीय बाळासाहेब ठाकरे, पतंगराव कदम, बाळासाहेब थोरात असे अनेक राजकारणी महाराजांचे अनुयायी होते. भक्त निवासातील रूम बुकिंगसाठी हा नंबर आहे. तुम्हाला आजचा हा खोपोली येथील गगनगिरी महाराजांचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.